अवैध गुटखा विकणाऱ्यांवर छापासत्र, उंब्रज पोलीस, अन्न औषध प्रशासनाची संयुक्त कारवाई. गुटख्यावर बंदी असतानाही चोरून गुटखा विकणाऱ्या पानटपऱ्यांवर उंब्रज पोलिसांसह अन्न औषध प्रशासनाने संयुक्त छापासत्र सुरू केलेले आहे. उंब्रज परिसरातील टपऱ्यांमधून गुटख्याचा अवैध साठा हस्तगत करण्यात आला असून पोलिसांकडून अजूनही छापासत्र सुरूच आहे. उंब्रज परिसरातील केलेल्या कारवाईने अवैध व्यावसायिकांना चांगलाच दणका बसला आहे. उंब्रज परिसरात अवैध गुटखा विकला जात असल्याची माहिती पोलिसांसह अन्न औषध प्रशासनाला मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, अन्न सुरक्षा अधिकारी वंदना रूपनवर यांनी अचानक कारवाईच्या सूचना देत एकाच वेळी तीन पानटपऱ्यावर कारवाई केली. राहुल पानशॉप, ए के पानशॉप, सिद्धिविनायक पानशॉप या टपऱ्यांमधून हजारोंचा गुटख्याचा साठा हस्तगत केला आहे. गुटखा विक्रेत्यांवर कारवाई केली असून गुटखा जप्त केला आहे. यापुढेही उंब्रज परिसरात अवैध गुटख्याची विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याचे उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितले आहे. त्यानुसार पोलिसांकडून अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांच्या नाड्या आवळण्याचे काम सुरू झाले आहे. कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर करत आहेत.